आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
निफाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा स्मारकाजवळील काँग्रेस कमिटी सभागृहात गणेशोत्सव निमित्ताने संपन्न झालेल्या महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृती मेळाव्यात महिलांचे गर्भाशयाचे विविध आजार, समस्या आणि त्यावर उपाययोजना याविषयी VR मोर कंपनीचे CMD विकास गोपाल सर आणि कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टर प्रिया कड मॅडम यांच्या संकल्पनेतून शहरी भागातील सुशिक्षित महिलांपासून ग्रामीण भागातील गावखेड्यातील वाडी वस्तीवरील शेवटच्या घटकातील महिलांपर्यंत आरोग्यविषयक जनजागृती होऊन आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी निफाड शहरात आरोग्यविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सुरेखाताई अशोकराव नागरे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून मधुकरराव शेलार, अध्यक्ष मानकेश्वर वाचनालय, अशोकराव नागरे, उपाध्यक्ष येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस, उत्तमराव निर्भवने, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, डॉक्टर रोहित थोकरट, साई हॉस्पिटल निफाड, सागर निकाळे, माणुसकी फाउंडेशन, प्रदीप कापसे, पत्रकार उपस्थित होते. या आरोग्यविषयक शिबिरात वैशाली भगत मॅडम आणि गोपाळ भगत सरांनी प्रात्यक्षिकासह उपस्थित महिलांना समजावून सांगितलं. यावेळी शालिनी आव्हाड, सविता आव्हाड, कावेरी सूर्यवंशी, वनिता खडताळे, मनीषा नागरे, तेजस्विनी आव्हाड, सरला पगारे, प्रमिला वाघ, गायत्री कदम, रेखा निर्भवने, मनिनी वाघ, किशोर बस्ते, अनिकेत बकुरे, अर्जुन संधान, सुभाष काटे, प्रभाकर भालेराव, मोहन घोटेकर, योगेश अडसरे, केशव घोटेकर यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन विजयालक्ष्मी आव्हाड यांनी केले, तर आभार मुकुंद आव्हाड यांनी मानले. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
आपल्याजवळ चांगला पैसा असला तर आपण आरोग्यावर खर्च करू शकणार आहे आणि आनंदी जीवन केव्हा होणार आहे? हे सगळ्या गोष्टी आपल्या सुरळीत असल्या तर, आपलं आरोग्य चांगलं असलं, आपल्याजवळ पैसा असला तर आपण काही गोष्टी करू शकू, बरोबर आहे? आज VR मोरच्या माध्यमातून आता बरं इथे बसलेल्या किती जणांना मुली आहेत, बरोबर? आपल्या सगळ्यांच्या घरात मुली आहेत. बरं, आता सगळ्यांना एकच प्रश्न, म्हणजे आता सरांनी क्लिअर केलं मासिक पाळी, ते मासिक पाळी. बरं, आता एक स्त्री आणि पुरुषामध्ये फरक काय? मासिक पाळी माहिती कुणाला? मासिक पाळी म्हणजे काय माहिती का? तर एक आपण गर्भाशय घेऊया. गर्भाशयाच्या दोघं साईडला काय असतं तिचे तर अंडाशय असतं, बरोबर आहे? ह्या अंडाशयात म्हणजे हे लेफ्ट आणि राईट अशा दोघं अंडाशयामध्ये असंख्य असे बीज असतात. जेव्हा आपल्या घरातल्या मुलीला पहिला पिरियड येतो म्हणजे काय होतं तर एक बीज चांगला लेअर घेऊन कुठे येतं तर गर्भाशयात येतं.
बरोबर आहे. हा लेअर रक्ताच्या स्वरूपात खालती येतो. जे बीज आहे त्याचाच रक्ताच्या स्वरूपात खालती येतो, त्यालाच मासिक पाळी म्हणतात. बरोबर आहे. कोणाचं 28 दिवसांनी, कोणाचं 30 दिवसांनी. म्हणजे नॅचरल आहे ना, एका स्त्रीची ही नॅचरल गोष्ट आहे. याच्यात लाजण्यासारखं किंवा न सांगण्यासारखं असं काही आहे का? नाही. पण आपण त्या गोष्टींना खूप गंभीर घेतलं होतं का? तर पहिलेच्या काळामध्ये काही गोष्टी नव्हत्या, बरोबर आहे. म्हणजे पहिलेच्या काळामध्ये जे अंडरआर्म्स वगैरे ह्या गोष्टी मिळत नव्हत्या, म्हणून बऱ्याच बायकांना एका साईडला बसवत होते ते. हा त्याच्या मागचा हेतू होता की आपलं किचन म्हणजे आपल्या किचनमध्ये ती गोष्ट घाण व्हायला नको म्हणून आपण साईडला बसायचो. हा उद्देश होता, पण त्याचा उद्देश आपण चुकीच्या स्वरूपात घेतलेला आहे पुढे जाऊन. तर हे झालं हा मासिक पाळीचा उद्देश.
आयुष्यभराचा कार्यक्रम आहे. हेच आपल्याला We Are More सोल्युशनचे जे सन्माननीय CMD आहेत विकास गोपाळ सर आणि माननीय प्रिया कड मॅडम यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. थोडक्यात मी ह्या ऑर्गनायझेशनची काही ओळख तुम्हाला सर्वांना, या ऑर्गनायझेशनचे CMD, chief managing director विकास गोपाळ आहेत. त्यांचा फोटो आपण बघू शकतो, बॅनरवरती आहे. आणि सन्माननीय प्रिया कड मॅडम ह्या मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. आता यांचं जर एज बघितलं तर फक्त 40 ते 38 ते 40च्या दरम्यान यांचं एज आहे आणि ह्या एजमध्ये यांनी एवढं मोठं काम आज पूर्ण याच्यामध्ये केलेलं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की अक्षय कुमारचा पॅडमॅन पिक्चर, तर यांच्या कार्यावर आधारित त्या व्यक्तीने, म्हणजे तो अक्षय कुमार आहे तो कृत्रिम हिरो आहे, परंतु रिअल हिरो ती 7 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 7 वर्षाच्या काळामध्ये आम्ही जवळजवळ 6000 प्लस अशा महिला आहेत का ज्यांचं गर्भाशयाचं ऑपरेशन वाचवलेलं आहे. सांगते म्हणजे आपल्याला तुमचे एक दोन मुलं बाळ झाले असतील तर तुम्ही गर्भपिशवी काढून मात्र कॅन्सर नाही होणार. आणि म्हणून तुम्ही आमचं बॅनर जर बघितलं असेल तर लिहिलंय, "Let's talk about periods" आणि let's come वर्षामध्ये आलेले आहे. त्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून ज्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन आपण वाचवलेलं आहे. 200 प्लस असे कपल्स आहेत का ज्यांना 10-10 वर्ष, 15-15 वर्ष झाले, 18-18 वर्ष झाले, मुलबाळ.
सोनोग्राफी करायची. म्हटले, अगं चल, मॅडमचं एकदा मार्गदर्शन, सरांचं मार्गदर्शन ऐकल्यावर तुला थोडंसं तुझ्या डोक्यात उजेड पडेल. ती म्हणे, नाही, मी हे वापरले ना. आनंद सांगितली सकाळी, तर मी हे वापरले ना. म्हटले, अगं ते एक महिना किंवा 2 महिने वापरून नाही, तू 6 महिने वापरून बघ, तुला त्याच्यातलं काहीतरी इफेक्ट जाणवेलच. ती म्हणे, चला मी येते. तर आमच्या ह्या अंगणवाडीच्या शिक्षिका आहे, त्यांचं पण इतकं लोकांना असं मार्गदर्शन असतं का मुलींना, हे मुलींनो हे करा ग, ते करा ग. आता ह्या आशा सेविका आहे, त्या म्हणजे त्या खूप लहान आहे, पण त्या माझ्या आई लागताय बरं का मॅडम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.